नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या वादळी वारा आणि पाऊसमुळे जामखेड तालुक्यामध्ये झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यामध्ये खर्डा परिसरातील शेतकऱ्यांवर अन्याय झाला असल्यानं योग्य चौकशी करून न्याय द्यावा, अन्यथा आम्ही सर्व शेतकरी जामखेड तहसील कार्यालयासमोर सामुदायिक आत्मदहन करू असं निवेदन स्पष्ट करण्यात आलं आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या अवकाळी वादळ वारा आणि पावसामुळे जामखेड तालुक्यातील अनेक भागातील शेतकऱ्यांच्या फळबागा आणि उभ्या पिकाचं अतोनात नुकसान झालं होतं. या संदर्भात महसूल आणि कृषी विभागाच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून प्रस्ताव पाठवण्यात आले होते. मात्र यावेळी जामखेड तालुक्यातील खर्डा परिसरातील शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीचे पंचनामे झाले असून अधिकारी वर्गाने केलेल्या पंचनाम्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळून आली असल्यानं संबंधित अन्यायग्रस्त शेतकऱ्यांनी दिनांक पंचवीस जानेवारीपर्यंत सर्व चौकशी करून न्याय द्यावा असं जामखेड तहसीलदार यांना लेखी निवेदनाद्वारे सूचित केले असून न्याय न मिळाल्यास दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी आम्ही सर्व शेतकरी सामूहिक आत्मदहन करणार असल्याचा इशारा दिला आहे. मात्र आपण आंदोलन करू नये, संबंधित सर्व काम करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांची चौकशी करून योग्य कारवाई करून आपणास न्याय दिला जाईल असं जामखेडचे तहसीलदार योगेश चंद्रे यांनी NTVNEWSशी बोलताना स्पष्ट केले. चला तर पाहूयात आमचे जामखेडचे प्रतिनिधी नंदू परदेशी यांचा संपूर्ण घटनेचा प्रत्यक्ष ग्राउंड रिपोर्ट.
भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि शेतकऱ्याचा देश म्हणून भारताची जगामध्ये गणना आहे. आणि या शेतकरी वाचला तरच देश वाचतो. शेतकऱ्यासाठी शासनाच्या विविध योजना असतात आणि त्या योजना शेतकऱ्यापर्यंत कितपत पोहोचतात कितपत नाही, आणि असाच काही प्रकार या ऐतिहासिक खर्डा नगरीमध्ये घडलेला आहे. आपण उभे आहोत की या खर्ड्या शेतकऱ्यांच्या समवेत खर्ड्यात ज्यावेळेस नोव्हेंबरमध्ये आपत्कालीन पाऊस झाला होता, वादळ झालं होतं, पिका पिकांची बऱ्याच प्रमाणात नुकसान झाले होती, त्याचे पंचनामे शासनाच्या वतीने महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल आणि ग्रामसेवक असेल यांच्या वतीने करण्यात आले होते. हे जे आपल्या समवेत शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांसोबत अनेक हजारो शेतकरी असे आहेत की त्यांच्यासुद्धा पिकाचे पंचनामे झाले होते, परंतु ते पंचनामे पारदर्शक न होता ज्या ठिकाणी बिल्डिंग असेल, एखादी हॉस्पिटल असेल, एखादा ग्राउंड असेल, आपण आजही बघू शकतो की या आपण ज्या मैदानात उभे आहोत हे खुलं मैदान आहे आणि या खुलं मैदान आमचे कॅमेरामॅन तुम्हाला निश्चित दाखवतील. या आसपास मैदानामध्ये मुलं खेळतात आणि या ठिकाणी प्लॉटिंग सुद्धा झालेलं आहे. अशा क्षेत्राचे सुद्धा त्यामध्ये समावेश करून त्यांना नुकसान भरपाई आलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं हे जे वंचित शेतकरी आहेत त्यांचं अनेक लाखो रुपयाचं नुकसान बी झालेलं आहे, त्यांना त्या शेतकऱ्यांना मदत मिळालेली आहे. आणि असेच हे समस्याग्रस्त शेतकरी आहेत यांनी जामखेड तहसीलला जाऊन निवेदन दिलेलं आहे आणि एकोणतीस तारखेला सामुदायिक आत्महन आत्मदहन करण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. तर निश्चित ह्या शेतकऱ्यावर बीतलेले आहे, हे शेतकरी संकटात आहेत, ह्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अशा शेतकऱ्यांशी आपण चर्चा करून जाणून घेणार आहोत की निश्चित शासन चुकलंय कुठे.
मी देवीदास श्रीराम जोरे, राहणार खर्डा येथील शेतकरी असून माझ्या नावावर सोळा एकर जमीन आहे आणि पूर्ण ज्वारीचं नुकसान झालेलं असून माझ्या शेजारील अ, डोंगराचं ग- ग- पैसे आले ते त्यांना आणि मला एक मला दहा हजार रुपये फक्त आले ते.
बर बर. हां हां
आणि ही दरबारीला ही पंचनामे असेच गोळ होतोय आणि पंचनामे करणाऱ्यांनी वाटावर पंचनामे वाटावर उभारून पंचनामे केलेत.
हां
आम्ही त्यांना दाखवत असताना आले नाहीत संघ आणि ज्याचे नाही त्याचे अ, पंचनामे करून टाकलेले आहेत आणि त्यांना पैसे आलेले आहेत. त्यां- त्यासाठी आम्ही खर्डा क्षेत्रातील खा खर्डा परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी आम्ही अ, तहसीलमध्ये अ, मागच्या दोन दिवसाखाली निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबाला आणि एकोणतीस तारखेला याला जर काही तडजोड नाही झाली, म्हणजे उपाययोजना जर नाही झाली, अ, अधिकारी कारवाई नाही झाली तर आम्ही एकोणतीस तारखेला अ, सामूहिक आत्मदहनाचा का त्यांना निवेदन.
हां तहसीलदार हां
त्यात जे नुकसान अ, झालेलं शेतकऱ्याचं, त्याच्या बाबतीत अ, पंचनामा करून शासनाने जे अ, मदत जाहीर केली ती मदत नेमकी मला तर कळत नाही वा नेमकी कुठल्या बेसवर केली. सरकारने जाहीर केलं की जिरायतीला साडेतेरा हजार रुपये हेक्टर आणि बागायतीला सत्तावीस हजार रुपये हेक्टर, तर त्याप्रमाणे तर मला काय वाटत नाही, कारण मला दहा एकर जमीन आहे आणि मला मदत आली दहा हजार रुपये. ही कुठल्या बेसवर आली, कुठल्या मत ह्याच्यावर आली, हे ही तफावत मला समजत नाही.
तफावत
त्यात त्यातल्या दुसरे अजून हे कोणाची पडीक जमीन आहे, कोणाचे प्लॉटिंग आहे, कोणाची इमारत आहे, कोणाचे दे- देवाची जमीन आहे आणि ते त्याला पण अनुदान आहे, त्यात एक चिपाळ पण उभं नाही.
त्याला पण अनुदान.
आणि अशी घडलेले आहे, त्याच्यामुळं हे कसं पंचनामा केला आहे आणि कोणी केला आहे आणि ही काय समजायला मार्ग नाही.
काय इशारा दिला?
माजी सरपंच खर्डा, एक शेतकरी असून नोव्हेंबरमध्ये जी गारपीट झाली आणि शेतकऱ्याचं जे अतोनात नुकसान झाले आणि त्याला पूर्ण जबाबदार असे हे शासकीय अधिकारी आहेत, कारण त्यांनी पंचनामे करताना एक विशिष्ट प्रकारचे ठराविक लोकांनाच पंचनामे केले आणि ज्यांचे शेतात पिकं नाहीत किंवा ज्यांचं प्लॉटिंग आहे अशाच्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले आणि ओरिजिनल शेतकरी मात्र याच्यापासून वंचित राहिलेत. आणि यासाठी आमच्या काही शेतकऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांना आणि असणाऱ्या एकोणतीस तारखेला आत्मदहनाचा इशारा देखील दिलेला आहे. आणि या आत्मदहनासाठी जर याच्यावर कारवाई नाही झाली आणि हे जे अधिकारी आहेत की ज्यांच्यावर कुठलाही वचक नाही, त्यांच्या मनमानी चालते, अशा प्रकारच्या अधिकाऱ्यावर कारवाई नाही झाली तर एकोणतीस येत्या एकोणतीस तारखेला आम्ही सर्व शेतकरी सामुदायिक असा आत्मदहन करण्याचा इशारा दिला, त्याप्रमाणे करू.
काही शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया ऐकल्या. खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्या अधिकाऱ्यांनी पंचनामे केले ते कसे केले, काय केले हे काय कुणाला सांगता येणार नाही. आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहेत तो प्लॉट लोळगे यांचा आहे आणि याच्यामध्ये पेरणी झालेली नाही. पेरणी झालेली नसताना मग ह्याच्यामध्ये पंचनामे का केले आणि त्याला अनुदान कसं भेटलं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. खऱ्या अर्थाने कुणी दबाव अधिकाऱ्यावर दबाव टाकला का? त्याच्यामध्ये राजकीय काही अडथळे आले का? या तालुक्याला दोन दोन आमदार असताना हा प्रकार घडतोय आणि खरे शेतकरी जर यापासून वंचित राहत असतील तर ही खूप अन्यायाची बाब आहे. त्याचप्रमाणे नागबाचीवाडी, मुंगेवाडी सगळा जो एकोणतीस तारखेला गारपीट झाली ही पूर्ण जवळजवळ तालुक्यामध्ये झाली. मग तालुक्यामध्ये होत असताना असे दोन चारच शेतकरी असे आहेत का की त्यांच्यावरच झाले आणि त्यांनाच हा अनुदान भेटलं? हा प्रकार खूप मोठा आहे. खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याला न्याय मिळणं हे गरजेचं आहे आणि या न्याय हक्कासाठी सगळ्यांनी एकत्रित येणं हे सर्वांसाठी चांगली गोष्ट आहे. परंतु या शेतकऱ्यांनी एकोणतीस एकला जो आत्मदहनाचा इशारा दिला आहे त्याच्या अगोदर शासनाने याच्यावर काय आहे ते सर्व काही व्यवस्थित करावं आणि शासनाला शासनाने यांना न्याय देण्याचं काम करावं.
ते हे सांग ना. प्लॉटिंग.
देवस्थानाची जमीन भरपूर आहे, त्यालाही अनुदान भेटलंय, या प्लॉटिंगला अनुदान भेटलंय आणि खऱ्या अर्थाने एका बिल्डिंगला सुद्धा अनुदान भेटलंय. मग हे नेमके पंचनामे झाले कुठं कुठं बसून झाले? जमिनीवर जमिनीवर जाऊन झाले का एखाद्याच्या घरात बसून झाले का एका राजकीय पुढाऱ्याच्या घरात बसून झाले? हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
ज्वारीच्या नोव्हेंबरमध्ये झालेल्या गारपिटीमध्ये ज्वारीचं नुकसान अतोनात झालेलं आहे. माझी चाळीस एकर जमीन आहे, माझी आणि माझ्या बंधूची. चाळीस एकरमध्ये अख्खा सपाट झालं आणि शासनाने आ, सोयाबीनच्या वेळेस देखील आमचे पंचनामे झाले, आम्हाला कुठं पैसे रुपये दिलेले नाही. आणि लोकांना ज्याचं दहा गुंठे जमीन आहे त्याला वीस वीस हजार रुपये आले. आत्ता देखील माझ्या शेजारच्या लोकांचे ज्याचे वीस गुंठे आहेत त्याला तेरा हजार दोनशे रुपये आले, ज्याचे दोन एकर आहे त्याला सव्वीस हजार रुपये आले. आणि आ- माझं क्षेत्र चाळीस एकर असताना आमच्या खात्यावर पंचवीसशे पन्नास हा ह्या पद्धतीने पैसे आलेले. आणि माझा स्वतःचा केळीचा प्लॉट होता, केळीचं प प्लॉटचं माझं बारा लाख रुपयाचं नुकसान झालं. त्यावेळेस मला फक्त तेरा हजार सहाशे रुपये मदत मिळाली. आ- आणि ह्यावेळेस जे आता पंचनामे झाले त्यावेळेस जी शेतकऱ्यांचे पडले, आता माझ्या शेजारचं दीपक कोकाटे म्हणून शेतकरी, त्याचे सहा एकर ज्वारी पडली तर त्याला रुपये ह्या यादीत नावच आलेलं नाही.
एकंदरीत प्रशासनाचा काय चूक झाली?
आणि ज्या लोकांचे परीक डोंगर अशा जमिनीत त्यांना चौतीस चौतीस हजार रुपयाची मदत भेटली. हा आणि आता ह्या वेळेस असं प्रशासनाचा हा भोंगळ कारभार आहे.
निश्चित प्रशासन चुकलंय असं वाटतंय. माझ्याकडे लक्ष द्या. हा हा
त्यामुळे मी तहसील कार्यालय जामखेड येथे एकोणतीस तारखेला आत्मदहनचं निवेदन दिलेलं आहे.
तुम्ही एकटे नाही, सामुदायिक करणार ना.
सा हा सामा सामायिक निवेदन आम्ही दिलेलं आहे. आणि सव्वीस जानेवारी जानेवारी असल्यामुळे आम्ही त्यांना चार दिवसाची मुदत जास्त वाढवून दिलेली आहे. आणि आज आम्ही गावातले जिथं जिथं प प्लॉटिंगच्या जमिनी झाल्यात अशा लोकांना सकट इथं ह्या ह्या आम्ही मी जिथं उभा आहे त्या प्लॉटमध्ये तीन शेतकऱ्याला छत्तीस हजार रुपये इथं भेटलेले आहेत. आणि इथं टोटल जमीन ही प्लॉटिंगमध्ये
आपण शेतकऱ्यांची कैफियत ऐकलेली आहे. निश्चितच ह्या शेतकऱ्यावरती खूप मोठा अन्याय प्रशासनाच्या वतीने झालेला आहे. पंचनामे करायला आलेले जे प्रशासकीय अधिकारी होते ते नेमके कुठं बसले, कुणासोबत चर्चा केली, कुणाचं ऐकून पंचनामे केले, अनेक प्रश्न हे गुलदस्त्यात आहेत. निश्चित अशा प्रकारे जर राजकीय हस्तक्षेप होऊन शेतकऱ्याला वंचित ठेवलं जात असेल तर यापेक्षा दुर्दैव कोणतंच नाही. संबंधित अधिकारी तहसीलदार साहेब याकडे योग्य लक्ष देतील का? आणि ह्या शेतकऱ्यांची जी आद राहक आहे आणि यासाठी त्यांनी जे एकोणतीस तारखेला सामूहिक इशारा आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे, निश्चित शेतकऱ्याला आत्मदहन करण्याची वेळ हे शासन येऊन देईल का? अशा प्रकारचे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहेत. तुर्तास आपण एवढंच सूचित करू शकतो की संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य फेरपंचनामे करून त्यांना न्याय मिळवून द्यावा, अन्यथा ह्या शेतकऱ्यांना आत्मदहन करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. कॅमेरामॅन ऋषिकेशसह प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.